नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारतीय इतिहास संकलन समिती पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांनी डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रीय स्तरावरील nibandh spardha आयोजित केली आहे. या nibandh स्पर्धेची शब्दमर्यादा आहे 1500 ते 2000 शब्द. या स्पर्धेसाठी विविध गट आहेत. ते कोणते आहेत ते आपण पाहूया. गट अ, इयत्ता 5वी ते 7वी यांना विषय दिलेले आहेत डॉक्टर आनंदी गोपाळ यांचे आयुष्य आणि कार्य एक प्रेरणा, डॉक्टर आनंदी गोपाळ यांच्या जीवनातून शिकलेल्या महत्त्वाच्या गोष्टी, महिलांचे स्वावलंबन आणि डॉक्टर आनंदी गोपाळ यांचा आदर. गट ब, इयत्ता 8वी ते 10वी, डॉक्टर आनंदी गोपाळ यांचे जीवन, सामर्थ्य, संघर्ष आणि स्त्री अधिकार, डॉक्टर आनंदी गोपाळ आणि भारतीय समाजातील स्त्रियांची स्थिती एक ऐतिहासिक दृष्टिकोन. आणि तिसरा विषय यांचा डॉक्टर आनंदी गोपाळ स्त्री आणि समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व. गट क, इयत्ता 11वी ते पदवीधर, कोणत्याही शाखेचे पदवीधर यांच्यासाठी विषय आहेत महिला शिक्षण आणि समतेसाठी डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी यांचा ऐतिहासिक संघर्ष, डॉक्टर आनंदी गोपाळ यांचे जीवन आणि त्यांचे आदर्श, समकालीन समाजावर होणारा प्रभाव, डॉक्टर आनंदी गोपाळ भारतीय स्त्रीवादी चळवळीतील योगदान. गट ड, वैद्यक क्षेत्रातील संबंधित विद्यार्थी गट. हा गट फक्त वैद्यक क्षेत्रातील संबंधित विद्यार्थ्यांसाठी आहे. यांचे विषय आहेत वैद्यकीय क्षेत्रातील महिला डॉक्टरांचा सहभाग आणि डॉक्टर आनंदी गोपाळ यांची भूमिका. दुसरा विषय आहे मानसिक आरोग्य सेवा, आधुनिक आव्हाने आणि उपाय. तिसरा विषय आहे वृद्ध रुग्णांसाठी आरोग्य सेवा, वृद्ध लोकांच्या आवश्यकतांचे समाधान.
नंतर आहे खुला गट. गट ई खुला गट हा सर्वांसाठी खुला आहे. याचे विषय आहेत आहार आणि आरोग्य, आधुनिक जीवनशैलीमधील बदल आणि त्याचा आरोग्यावर होणारा परिणाम. दुसरा विषय आहे मानसिक आरोग्य सेवा, स्त्रियांसाठी विशेष काळजी. तिसरा विषय आहे मुलींचे आणि महिलांचे आरोग्य, डॉक्टर आनंदी गोपाळ यांचे योगदान. या सर्व या nibandh स्पर्धांचे नियम व अटी आहेत. या स्पर्धांची माहिती ही स्क्रीनवर देखील दिलेली आहे. आता nibandh स्पर्धांचे नियम आणि अटी काय ते ऐकूया. प्रत्येक स्पर्धकाने एकच nibandh पाठवायचा आहे. nibandh स्वतः लिहिलेला व सुवाच्य अक्षरात असावा. प्रत्येक गटाची शब्दमर्यादा आणि विषय दिलेले आहेत. nibandh A4 साईजच्या स्वच्छ कागदावर लिहिलेला असावा. या nibandh स्पर्धेसाठी भाषा माध्यम Marathi, हिंदी आणि इंग्रजी यापैकी कुठल्याही भाषेत आपण आपले nibandh पाठवू शकतो. निबंधाची PDF किंवा इमेज फाईल तयार करून एका ईमेल IDवर पाठवायची आहे. त्या ईमेल IDचा पत्ता, तो Email ID या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जेव्हा हे nibandh तपासले जातील तेव्हा निबंधाची भाषा आणि शुद्धलेखन याचाही विचार केला जाणार आहे. म्हणजे आपण आपला nibandh पाठवताना तो व्याकरण शुद्ध असावा, त्याचप्रमाणे त्यातली भाषा ही व्यवस्थित असावी, शुद्ध असावी याची काळजी घ्यायची आहे. आपलं नाव, गट, महाविद्यालयाचं नाव, फोन नंबर निबंधाच्या शेवटी खाली लिहावा. मुख्याध्यापक किंवा वर्ग शिक्षकांच्या स्वाक्षरीने आणि शाळा कॉलेज स्टॅम्पने प्रमाणित असेल तरच nibandh अधिकृत मानला जाईल. या अटी ज्या आहेत दोन, या शालेय किंवा महाविद्यालयीन जे विद्यार्थी आहेत किंवा वैद्यक शास्त्रातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहेत, कारण की ते शाळा आणि त्यांचं जे महाविद्यालय आहे तर त्याच्यात ते शिकतात याचं ते प्रमाणपत्र असतं.
तर जे महाविद्यालयात शिकतात किंवा जे शिकणारे विद्यार्थी आहेत, विद्यार्थी गटातले जे स्पर्धक याच्यात भाग घेणार आहेत, त्यांनी आपलं नाव, गट, महाविद्यालयाचं नाव, फोन नंबर निबंधाच्या शेवटी खाली लिहायचा आहे. मुख्याध्यापक किंवा वर्ग शिक्षकांच्या स्वाक्षरीने आणि शाळा किंवा कॉलेज स्टॅम्पने प्रमाणित असेल तरच Nibandh अधिकृत मानला जाईल. म्हणजे विद्यार्थ्यांनी आपला Nibandh लिहिल्यावर त्यावर मुख्याध्यापक किंवा वर्ग शिक्षकांच्या स्वाक्षरीचा, वर्ग शिक्षकांची स्वाक्षरी आणि शाळा किंवा कॉलेजचा स्टॅम्प घ्यायचा आहे. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला सर्टिफिकेट दिलं जाईल. ही स्पर्धा पूर्ण भारतासाठी खुली आहे. Nibandh पाठवण्याची शेवटची तारीख केव्हा आहे? तर 30 मे 2025, म्हणजे अजून 4 महिने आहेत या Nibandh स्पर्धेत भाग घेण्यासाठी. भरपूर कालावधी आहे. मुलांच्या विद्यार्थी जे आहेत त्यांच्या परीक्षाही संपतात, त्यामुळे तेही आरामात त्यांचे Nibandh लिहून या स्पर्धेसाठी पाठवू शकतात. भरपूर संधी आहेत सर्व स्तरातल्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 5वीपासून. आणि स्पर्धा खुली पण आहे. वैद्यक जो गट आहे, वैद्यक क्षेत्र, त्या गटातल्या विद्यार्थ्यांसाठी पण आहे. तर भरपूर संधी आहेत या Nibandh स्पर्धेत सहभागी होण्यासाठी. या स्पर्धेचं पुरस्कार स्वरूप आपण पाहूया. प्रथम क्रमांकासाठी 3001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 2501 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 1501 रुपये असं यांचं सर्व गटांसाठी हे बक्षीस स्वरूप आहे. ही स्पर्धा सशुल्क आहे. म्हणजे या स्पर्धांमध्ये जर आपल्याला भाग घ्यायचा असेल तर आपल्याला 50 रुपये असे प्रवेश शुल्क भरायचं आहे. हे प्रवेश शुल्क कुठे जमा करायचं आहे त्याचा गुगल पे क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आपण आपलं प्रवेश शुल्क भरून या निबंधात 50 रुपये म्हणजे नाममात्र प्रवेश शुल्क आहे. तर जरूर या Nibandh स्पर्धेत सहभागी व्हा. निकालाबाबतचे पूर्ण अधिकार आयोजकांकडे राखीव असतील. ही प्रत्येक स्पर्धेची अट असतेच आणि ती सर्वांनी कोणत्याही स्पर्धेत भाग घेण्यापूर्वी ही अट आपल्या डोक्यात पक्की ठेवली पाहिजे की जोही आपला निकाल असेल कोणत्याही स्पर्धेचा तो आपण स्वीकारला पाहिजे.
स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 2 नंबर दिलेले आहेत, डॉक्टर वंदना केंजळे आणि डॉक्टर अभिनव कुरकुटे. हे दोन्ही नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. डॉक्टर अभिनव कुरकुटे यांचा नंबर आहे, यावर आपण 50 रुपये हे प्रवेश शुल्क जमा करून आपला Nibandh पाठवून या स्पर्धेत सहभागी होऊ शकतो. तर Nibandh कुठे पाठवायचा आहे, Email id दिलेला आहे anandigopal21@gmail.com. हा जो Email id आहे तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर भरपूर संधी आहे, इयत्ता 5वी ते खुला गट अशा आणि प्लस वैद्यक क्षेत्रातील संबंधित विद्यार्थी गट असे हे विविध गट आहेत ज्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी खुली अशी ही Nibandh स्पर्धा आहे. विषय खूप छान आहे, हा आदर्श विषय आहे ॲक्च्युली. डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी ज्या आपल्या देशातल्या पहिल्या वैद्यकीय स्नातक होत्या, म्हणजे पहिल्या डॉक्टर होत्या, पहिल्या महिला डॉक्टर होत्या, त्यांच्यावर आपल्याला हा Nibandh लिहायचा आहे. तर जरूर सहभागी व्हा, भरपूर वेळ आहे, तर माहिती गोळा करायला आणि Nibandh लिहायला देखील भरपूर वेळ आहे. तर खूप खूप शुभेच्छा सर्व विद्यार्थ्यांना आणि खुल्या गटातील सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा. काहीही शंका असतील याबद्दल तर जे नंबर दिलेले आहेत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांना विचारून आपण शंका निरसन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन.